या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातील झोन पाच प्रभाग तेवीस मधील सद्गुरू सोसायटी, रामचंद्र सेठेनगर, गिरिजाबाई सेठेनगर आणि गिरिजा रेसिडेन्सी परिसरातील नागरिकांना गेल्या तीन ते चार वर्षापासून पिण्याचे पाणी, ड्रेनेज आणि रस्त्यावरील लाईट्स यासारख्या मूलभूत सुविधांच्या कमतरतेमुळे तीव्र नाराजीचा सामना करावा लागतोय. या भागात दोन हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असून महापालिकेच्या अपुऱ्या सेवामुळे नागरिक त्रस्त आहेत. या समस्येच्या निराकरणासाठी स्थानिक नागरिकांसह सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष आणि माजी सहाय्यक आयुक्त श्री प्रकाश राठोड यांनी आज सोलापूर महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन सादर केलं. या निवेदनात पाणीपुरवठा, ड्रेनेज व्यवस्था आणि रस्त्यावरील लाईट्सच्या सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्तांनी लवकरच या भागात सुविधा पुरवण्याचे आश्वासन दिलं. निवेदन सादर करताना नरसिंह कंटकधोंड, अमरेंद्र महेंद्रकर, उमेश माने खरटमल, नवनाथ पवार, शहाजी ढोले वानखेडे, प्रदीप डोईजोडे यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.